सुटला. गट क्रमांक या मैदानाचा चार जो पाठीमागे ठेवला होता तो अगोदर सुटलाय. मागे सहा वाले गाड्या लावून घ्या. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वडगावकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक चार पळतोय आणि चार मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली.
या जरा लगेच मागं सहा लावून घ्यायचा आहे. या ठिकाणी चार साठी स्क्रीनचा आधार घेतला जातोय. तत्पूर्वी निशाणी पंच माग सहा लावून घ्या. चला घ्या सहाच्या गाड्या लावा. एक वरती सृष्टी लक्ष्मण येडगे बेंगलोर, दोन वरती होय अक्षय बेरड आणि कुमारी शिवण्या विक्रम मोरे अहिल्यानगर यांचा रॉकेट सूर्या, तीन ला सुब्रा साईनाथ भारती प्रशांत ड्रायव्हर चिंचणेर, चार वरती जडेश्वर प्रसन्न रणजित आर्तमी सातार रोड, पाच ला सिद्धनाथ प्रसन्न कुमारी राजनंदिनी कदम सोनसळ, सहा वरती राजवल्ली प्रसन्न सानिया मुलानी वडगाव, सात वरती तुफान ग्रुप गोरेगाव वांगी, आठ वरती याडा चित्ता लाडे बारामध्ये, आठ वरती श्रीराज ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आकाशनगर वनवास माचे. हा या मैदानातला सहा लावून घ्यायचा आहे. मगाची सुंदर अशी गाडी पाहिली, चिक्की आणि वजीरची गाडी, गाडी सीमीला पात्र. त्याबद्दल सोन्या ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस दिले. सोन्या आपला मोबाईल चेक कर. अय मधनं चालणार पैलवान, मागं गाड्या वळलेत राव, या ना थोडं मागं.